आपले सदस्य सतीश तांबे साहेब जर आले तर ते समृद्धीवरती कमी वेळामध्ये लागले पाहिजे, त्यांना कुठल्याही ट्रॅफिकची अडचण आली नाही पाहिजे, उन्नत मार्गाने गेले पाहिजे आणि त्यांची उन्नती झाली पाहिजे.
महोदय, थोडंसं सांगून अर्थिंगची जरा व्यवस्था कालही मी सांगितलं होतं, कारण शॉक लागून काय झालं तर राज्याचं नुकसान होईल, मला काय झालं तर.
ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली पाहिजे. इतके वर्षानुवर्ष ह्याचे उत्तरं सरकार देत आहे. कोणत्याही पक्षात सरकार आलं, कोणी मंत्री झालं तरी उत्तरं मात्र काय बदलत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
महाराष्ट्र प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 4745, सत्यजित तांबे.
सभापती महोदय, आज जो प्रश्न या ठिकाणी या सभागृहामध्ये मी मांडलेला आहे तो म्हणजे खरं तर असं एकही अधिवेशन होत नाही की या काही ठराविक रस्त्यांची चर्चा ही अधिवेशनांमध्ये होत नाही. म्हणजे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी असे काही रस्ते या राज्यामध्ये आहेत, जसं की मुंबई गोवा रस्ता असेल, जसा की आमचा अहिल्यानगर मनमाड रस्ता असेल, जसा की हा जो रस्ता आज मी इथं त्याची इथं चर्चा करतोय तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गापासून ते मुंबई शहरापर्यंत येणारा जो वडपे ठाणे रस्ता असेल, या रस्त्यांची नोंद ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली पाहिजे. इतके वर्षानुवर्ष ह्याचे उत्तरं सरकार देत आहे. कोणत्याही पक्षात सरकार आलं, कोणी मंत्री झालं तरी उत्तरं मात्र काय बदलत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज जेचं उत्तर या ठिकाणी मंत्री महोदयांनी मला दिलेलं आहे हे उत्तर 100% दिशाभूल करणारं उत्तर आहे मंत्री महोदय. याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे चुकीची माहिती देण्यात आलेली आहे. आता इथं तुम्ही असं लिहिलंय की या वडपे उड्डाणपूल, रेल्वे उड्डाणपूल, कशेडी खाडी पूल व कळवा खाडी पूल याचे अनुक्रमे 80, 68, 90, 96% कामं झालेले आहेत. 100% सपशेल खोटी माहिती या ठिकाणी सभागृहाला देण्यात येत आहे. छत्रपती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाने आम्ही आमच्या गावापासून 2 तासात वडप्याला पोहोचतो आणि तिथून मुंबईला जायला आम्हाला 5-5, 6-6 तास लागतायत, याची वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, मला आपल्याला स्पेसिफिक 2-3 प्रश्न विचारायचे आहेत की पहिली गोष्ट तर आपण मंत्री म्हणून कधी याला भेट दिलेली आहे का? या वडपे ठाणे जो प्रकल्प चाललेला आहे त्याला कधी आपण व्यक्तिशः भेट दिलेली आहे का? ज्या ज्या रस्त्याचा उल्लेख आपण केलेला आहे कशेडीच्या पुलाचा, त्या कशेडीच्या खाडी पुलाचं काम हे MSRDCचेच अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेल्या माहितीनुसार 70% झालेलं आहे. मागच्याच आठवड्यात माहिती दिली आहे आणि आज तुमच्या उत्तरात ते 96% झालं आहे. मग असं काय मागच्या 10 दिवसात झालं की 26% काम याचं अतिशय वेगाने पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं हा एक प्रश्न आहे की असं काय उत्तर चुकीचं देण्यामागचं कारण आहे. सभापती महोदय, मला आपल्याला याच्याकडं एक लक्ष वेधायचं आहे सभागृहामध्ये की हा ओरिजिनल रस्ता नॅशनल हायवेचा रस्ता होता, तो MSRDCनी त्याच्यामध्ये रस्ता लवकर करायचा म्हणून ताब्यात घेतला. 2021 साली याचं टेंडर झालं, 30 महिन्याची मुदत होती. आज त्या रस्त्याला 2.25 वर्ष मुदत संपून झालेले आहेत आणि अजूनही 2 वर्ष हे काम होऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझे स्पेसिफिक मंत्री महोदय आपल्याला 3 प्रश्न आहेत की ही माहिती चुकीची दिली त्या अधिकाऱ्यांवर तुम्ही काही कारवाई करणार आहात का? आपण स्वतः व्यक्तिशः या संदर्भात तिथे भेट देऊन त्याची माहिती घेणार आहात का? तिसरा महत्त्वाचा प्रश्न आपल्याला मला सांगायचा आहे की ज्या नगर विकास विभागाच्या MMRDAच्या रस्त्याचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे की उन्नत मार्गाने, आपण आता काय उत्तर देणार मला माहिती आहे की आम्ही आता हे करतोय, त्या उन्नत मार्गाने आता लोक 10 मिनिटात पोहोचतील. अहो, आता जो रस्ता 8 पदरी तुम्ही केलाय त्याच्याच वर आता उन्नत मार्गाचं काम तुम्ही चालू करताय, म्हणजे परत 10 वर्ष लोकांनी ट्रॅफिक जॅममध्येच अडकायचंय. त्याच्यामुळं हा जो उन्नत मार्ग आहे याला पर्याय म्हणून भुयारी मार्ग किंवा दुसरा कोणता नवीन मार्ग त्या ठिकाणी करून या ठाणे वडपे रस्त्याची ट्रॅफिक जाम न होता तुम्ही काही मार्ग काढणार आहात का? हा माझा तिसरा प्रश्न. आणि ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी ACTC STEC नावाचं कॉन्ट्रॅक्टर आहे आणि नवयुगा नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, 2.25 वर्ष हे या ठिकाणी लेट काम केलेलं आहे, यांच्यावर तुम्ही काही कायदेशीर कारवाई करणार आहात का? हे स्पेसिफिक माझे 4 प्रश्न मंत्री महोदय आहे आणि माझी अपेक्षा आहे की आपण स्पेसिफिकच उत्तर द्यावं, बाकीचं आम्हाला सगळी तिथली माहिती आहेच.
मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे यांनी जो प्रश्न मांडलेला आहे त्यामध्ये हा जो रस्ता आहे हा 2021मध्ये NHAIनी करण्यास चालू केले होते, परंतु हा त्यांच्याकडनं होऊ शकत नाही किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं होऊ शकत नाही म्हणून हा रस्ता MSRDCकडे 2021ला देण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी अनेक ठिकाणी फॉरेस्टच्या काही परमिशन पाहिजे होत्या, मॅनग्रूचं होतं आणि रेल्वेचा एक उड्डाणपूल या ठिकाणी आहे. त्यामुळे प्रत्यक्ष कामाला ह्या सगळ्या परमिशन परवानग्या मिळाल्यानंतर प्रत्यक्ष ह्या रस्त्याच्या कामाला 2020पासून सुरुवात झाली आणि हा रस्ता 23.8 किलोमीटरचा आहे. त्यामध्ये 4 पूल आहेत, त्यापैकी 3 जे मोठे ब्रिजेस आहेत ते ह्या जानेवारीमध्ये ज्या जानेवारीपर्यंत कार्यान्वित होतील आणि जो एक पूल आहे तो पिंपळास ह्या रेल्वेच्या खालून क्रॉसिंग जाते, म्हणून त्या ठिकाणी रेल्वेकडे आपण सेंट्रल रेल्वे मिनिस्ट्रीकडे टेम्पररी अरेंजमेंट ड्रॉइंगसाठी अप्रुव्हलसाठी पाठवलेले आहे आणि ते झाल्यानंतर तोही पूल पूर्ण होऊन जाईल.
त्याच्यानंतर हे येणार का? इथे घ्यायचं का नाही नंतर?
आणि मी स्वतः पण नेहमीच महिन्यातून एकदा तरी ह्या रस्त्याला भेट देत असते आणि हा रस्ता आपण मार्च 2026पर्यंत पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मध्ये पाऊस जास्त झाल्यामुळे आणि रोजचे 2 ते 2.25 लाख वाहनं त्या ठिकाणून जात असल्यामुळे ह्या रस्त्याला थोडीशी दिरंगाई झालेली आहे. त्यामुळे हा रस्ता आपण मार्च 2026पर्यंत पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे, तोपर्यंत पूर्ण होईल.
निरंजन डावखरे.
महोदय, या रस्त्याचं माननीय तांबे साहेबांच्या माध्यमाने मला वाटतं प्रत्येक अधिवेशनामध्ये तर आपला हा विषय असतोच, पण आम्ही रोज सभापती महोदय हा विषय वरचा ट्रॅफिक झेलत असतो. सभापती महोदय, या रस्त्यावरती मुळात आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी 70-1% रस्ता झालेला आहे, पण जे बेसिक रोड इन्फ्रास्ट्रक्चर फर्निशिंग जे आपण म्हणतो ते फर्निशिंग अजून झालं नाही आहे. त्याच्यामुळे आपण या जानेवारी एंडपर्यंत त्या हायवेचं फर्निशिंगचं काम पूर्ण करणार का? त्याचबरोबर या रस्त्याला लगत जी पाईपलाईनचा रस्ता आहे त्या पाईपलाईनचे रस्ते पण पूर्णपणे फुटलेत, तर ते जर आपण दुरुस्त केले तर ते जर केलं तर आपल्याला हा ट्रॅफिक अजून is out करता येऊ शकतो. सभापती महोदय, याच्यामध्ये मुळात आपण बघितलं तर भिवंडीमध्ये जे पूर्ण वेअरहाऊसेस आहेत त्या वेअरहाऊसेसचं जे ट्रॅफिक आहे त्याच्यामुळे आपल्याला हा साधारणपणे रोडवरती ट्रॅफिक जाणवतो. JNPTला गुजरातवरनं जाणारे रस्ते आहेत, याला जे अटॅच्ड रोड आहेत जे एक वेन्स म्हणून हे ट्रॅफिक डिस्पर्स करू शकतात, त्याच्या संदर्भात MSRDC काय कारवाई करणार हे आम्हाला अवगत करावं. त्याचबरोबर एक तिसरा प्रश्न सभापती महोदय शेवटचा, की आपल्याला जी मॅनपॉवर या इकडे लागते, ट्रॅफिक पोलीसचे अधिकारी सभापती महोदय थकून जातात, म्हणजे त्या तिकडे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री उशिरा, पहाटे परत, म्हणजे 18-18 तास त्या तिकडे ट्रॅफिक पोलीस काम करतायत. त्यांचं मेंटल एक्झर्शन, फिजिकल एक्झर्शन जे काय झालं असेल त्याच्यामुळे आपण या इकडे प्रॉपर ट्रॅफिक डिस्पर्स करण्यासाठी जी मॅनपॉवर आहे अतिरिक्त ती उपलब्ध करून देणार का, हे स्पेसिफिक तीन प्रश्न.
मंत्री महोदय.
महोदय, ह्या रोडच्या अलॉंगसाईड जी पाईपलाईनची जी जागा आहे ती सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानुसार ती सुद्धा आपण ट्रकला पार्किंगसाठी घेणार आहोत, जेणेकरून मोठ्या कंटेनर त्या भिवंडी परिसरामध्ये येतात, त्यामुळे ट्रॅफिक जाम होते.
आणि एक 10 एकर जमीन ही आपण त्या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून ही कंटेनरची ट्रॅफिक होणार नाही आणि त्यामुळे 1000 कंटेनर पार्क आपण करू शकू. आणि ट्रॅफिकसाठी सुद्धा आपण या ठिकाणी भिवंडी आयुक्तांसोबत एक समिती तयार केलेली आहे आणि वॉर्डनसुद्धा आपण 179 वॉर्डन त्या ठिकाणी आपण नेमलेले आहेत ट्रॅफिक पोलीससोबत. आणि कधी ॲक्सिडेंट झाला किंवा काय तर 9 क्रेनसुद्धा त्या ठिकाणी आपण ठेवलेले आहेत की जेणेकरून त्या क्रेननी कंटेनर काही पडला तर ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून तात्काळ ती रस्ता खुला व्हावा यासाठी ह्या सुविधा आपण केलेल्या आहेत.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, समृद्धी महामार्ग आणि ठाणे भिवंडी महामार्गावरची वाहतूक कोंडी हा एक गंभीर विषय आहे. आमणे भिवंडी येथे समृद्धी महामार्ग मुंबई आग्रा महामार्गाला मिळतो आणि तिथे सभापती महोदय वाहतुकीची कोंडी होते. म्हणजे जुन्या शहरांमधले अरुंद रस्ते, अपुरी पार्किंग आणि इतर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यामुळे ही कोंडी वाढते आणि जड ट्रक जे आहेत आणि बाहेरील बसेस ज्या आहेत त्याच्यामुळे कोंडी होते. सभापती महोदय, शासनाने उपाययोजना केल्यात, नाही असं नाही आहे. म्हणजे ठाणे भिवंडीला जोडणारा 6,000 कोटीचा 29 किलोमीटरचा उन्नत मार्ग MMRDA बांधते आणि स्वाभाविकपणे त्याच्यामुळे वाहतूक कोंडी ही कमी होणार आहे. MSIDCने सुद्धा CCTV लावून वेगावर कंट्रोल कसा होईल याचा प्रयत्न सुरू आहे. माझा प्रश्न सभापती महोदय आहे की ठाणे भिवंडी हा उन्नत मार्ग आहे तो कधीपर्यंत त्या ठिकाणी पूर्ण होणार? या मार्गावरील जड वाहतुकीसाठी नेमकं वेळेचं नियोजन करण्यासाठी आपल्याकडे काय उपाययोजना आहे किंवा करणार आहात? आणि रस्त्याचे प्रकल्प पूर्ण होईपर्यंत ठाणे ते भिवंडी आणि पुढे शहापूरपर्यंत RTOच्या जादा कर्मचाऱ्यांना वाहतूक नियंत्रणासाठी आपण त्या ठिकाणी डिप्लॉय करणार का? अशा प्रकारचे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, हा जो रस्त्याचं काम 2021मध्ये चालू झालं आणि ते 2022 पासून चालू झालं आणि 3.5 वर्षामध्ये हे रस्त्याचं काम पूर्ण होणार होतं. मध्ये ह्या वाहतुकीमुळे दिरंगाई होतीये, पण हे ह्या रस्त्याचं काम मार्च 2026 पर्यंत पूर्ण होईल. आणि वाहतूक कोंडीसाठी सुद्धा आपण एक ह्या कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी आयुक्त मनपा भिवंडी ह्यांच्या एक समिती बनवलेली आहे आणि याच्यावरती लवकरच ह्या वाहतुकीवर उपाययोजना होईल. त्यासाठी 10 एकर जमीनसुद्धा आपण BMC आणि NHI यांचं ॲग्रीमेंट झालेलं आहे, ती हँडओव्हर झाल्यानंतर ट्रॅफिक कोंडीसुद्धा होणार नाही.
चित्राताई वाघ.
सभापती महोदय, एकच प्रश्न आहे. ठाणे आणि भिवंडीचा विस्तार झपाट्याने वाढतोय. आता ठाणे आणि भिवंडी वेगळं आहे असंही वाटत नाही. मी मधल्या ह्याच्यामध्ये तर भिवंडीला जाताना अप्पर ठाणे म्हणून पण कुठल्या कॉम्प्लेक्सचे त्या ठिकाणी फोटो पाहिलेले होते आणि त्यामुळे मला असं वाटतंय की हा विस्तार लक्षात घेऊन भविष्यामध्ये येथील रस्त्यावरती ताण येणार नाही अशी काही भविष्यकालीन विचार हे सरकारच्या माध्यमातून केले गेले आहेत का? काही त्या ठिकाणी उपाययोजना केली गेली आहे का? हा माझा एक प्रश्न आहे.
जो उन्नत मार्ग म्हणजे आपल्याला समजा मंत्रालयापासून निघालो आपण डायरेक्ट समृद्धी मार्गावरती जायचं आहे, ह्यासाठी आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आणि जे सत्यजित तांबे साहेबांचे आणि या राज्यातल्या प्रत्येक या ठिकाणी नागरिक हा मुख्यमंत्री महोदयांवरती विश्वास ठेवून आहे आणि इन्फ्रा मॅन म्हणून आपण मुख्यमंत्री महोदयांना बघतोय, त्यांचं विजन बघतोय आणि त्यांनी ठरवलंय की मंत्रालयामध्ये आलेला आपले सदस्य सत्यजित तांबे साहेब जर आले तर ते समृद्धीवरती कमी वेळामध्ये लागले पाहिजे, त्यांना कुठल्याही ट्रॅफिकची अडचण आली नाही पाहिजे, उन्नत मार्गाने गेले पाहिजे आणि त्यांची उन्नती झाली पाहिजे. यासाठी हा MMRDAच्या मार्फत नियोजन केलेलं आहे आणि 3 वर्षामध्ये 2028 पर्यंत हा मार्ग पूर्ण होईल.
प्रश्नोत्तर झालं की.
तो उन्नत मार्ग हा पूर्ण ग्रीनफील्ड रस्ता असणार आहे आणि तो ॲक्सेस कंट्रोल असणार आहे. त्यामुळे ह्या रस्त्याचं सुद्धा उद्घाटन सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या हस्ते झालेलंच आहे. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह 9 किलोमीटरचा आणि तो टप्प्याटप्प्याने पूर्ण होईल आणि हा आत्ताचा सध्याचा रस्ता हा पूर्ण झाल्यानंतर आणि हा उन्नत मार्ग सुद्धा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वाहतुकीच्या कुठल्या समस्या राहणार नाहीत.
प्रसाद लाड
सभापती महोदय, परत शॉक लागला सभापती महोदय, ह्याला हात लावला की शॉक लागतो.
कुठे?
अर्थिंग अर्थिंग माझ्यातली तो एक चित्रपट होता माहिती आहे, त्याच्यामध्ये माईकवरती बोलता बोलता शॉक लागून पडतो, तसं होईल. अर्थिंग. सभापती महोदय, थोडंसं सांगून अर्थिंगची जरा व्यवस्था कालही मी सांगितलं होतं, कारण शॉक लागून काय झालं तर राज्याचं नुकसान होईल, मला काय झालं तर.
त्याची पूर्ण खबरदारी घेण्याचं नियोजन आहे आमचं. काही अशी हानी होणार नाही याची काळजी घेतोय आम्ही.
साहेब, सभापती महोदय, असे मित्र असतील तर मग बघा, विरोधक बाजू घेतात आणि हा म्हणतो पुतळा बांधला म्हणून. सभापती महोदय, सभापती महोदय, जरा खेळता खेळता वातावरण तयार केलं. सभापती महोदय, सत्यजित तांबे साहेबांनी जो
खेळता म्हणजे तुम्ही सभागृहाचे लाड आहात आणि चांगला प्रसाद दिलाय, त्यामुळं
सत्यजित तांबे साहेबांनी जो ठाणे भिवंडी बायपासबद्दल समृद्धी महामार्गाचा जो विषय काढला तो अतिशय महत्त्वाचा आहे. खरं तर मुलुंडपासून समृद्धी महामार्गावर चढण्यासाठी 2-2.5 तास लागतात आणि तिथून मग पुढे नागपूरला यायचं असेल तर 5.5 तासात आपण येतो. आम्ही वेळोवेळी मागच्या वेळी देखील मला वाटतं की या बाबतीत अनेक सदस्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं की आपण अनेक उन्नत मार्ग, भुयारी मार्ग, कोस्टल रोड आपण तयार करतो आहोत. तर या बाबतीत एक सूचना मागच्या 1-2 अधिवेशनापूर्वी मी सभागृहात केली होती की आपण जिथे समृद्धी महामार्ग संपतो तिकडनं टनलच्या माध्यमातून मुलुंडपर्यंत आणि मुलुंडपासून ऐरोलीपर्यंत हा जी कनेक्टिव्हिटी जर केली तर ती अतिशय उत्तम प्रकारे मुंबईकरांना, नवी मुंबईकरांना त्याचा उपयोग होईल आणि त्याच माध्यमातून मग पुढे जाऊन तो कोस्टलला देखील जॉईन करता येईल. त्यामुळे अशा प्रकारची व्यवस्था करण्यासाठी आपण सरकार म्हणून निर्देश देणार का? आणि महामार्गावरून उतरणारी वाहने मोठ्या प्रमाणात रस्त्याकडे वळतात, त्यामुळे वाहतूक नियोजन, ट्रॅफिक पोलीस तैनाती, स्मार्ट संकेत व्यवस्था व डायव्हर्जन योजना लागू करण्याबाबत शासनाची भूमिका काय?
मंत्री महोदय,
सभापती महोदय, प्रसाद दादांनी जी अपेक्षा व्यक्त केली आणि मला माहिती आहे ह्या सभागृहातील नाही, ह्या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला विश्वास आहे की ज्या पद्धतीने नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा टाईम पिरियडमध्ये कंप्लीट केला, त्याच पद्धतीने हेही टार्गेट ओरिएंटेड काम मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या विचारामध्ये या राज्यामध्ये चालू आहे. हाही रस्ता, मग हा प्रश्न आपला वडपे ठाण्या रोडचा आहे आणि ज्या पद्धतीने की भुयारी मार्ग आपला MMRDA मार्फत होणारा उन्नत मार्गसुद्धा झाल्यानंतर आणि तोही टार्गेट वेळेमध्ये होईल, डिसेंबर 28 ह्या उन्नत मार्ग होणं अपेक्षित आहे. तो असणारे मरीन ड्राईव्ह ते ऑरेंज गेटपासून छेडानगर ते आनंदनगर ठाणेपर्यंत आहे आणि 3 पदरी हा उन्नत मार्ग तो MMRDAच्या अंतर्गत येतो, तो MSRDCच्या नाही. परंतु ज्या पद्धतीने समृद्धीहून मग आपण आमनेपासून नागपूरपर्यंत कसा प्रवासाचा आनंद घेत येतो, तशाच पद्धतीने ह्या पुढे सुद्धा हे रस्ते कंप्लीट झाल्यानंतर असाच प्रवासात सगळ्यांना ट्रॅफिकच्या अडचण येणार नाही आणि चांगला प्रवास सगळ्यांना करायला मिळेल.
मला वाटतं वारंवार वारंवार तेच प्रश्न आणि तेच उत्तर.
आणि ज्या काही अडचणी असतील त्यासाठी
मला वाटतं आता 17 मिनिटापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. शेवटचा प्रश्न हेमंत पाटील विचारतील आता.
सभापती महोदय, तांबे साहेबांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. परवाच मी येत असताना या वाहतूक कोंडीमध्ये ॲम्ब्युलन्स अडकल्यामुळे एका रुग्णाचा जीव गेलेला आहे. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की आत्तापर्यंत या वाहतूक कोंडीमुळे किती लोकांचे जीव या रस्त्यावर गेलेले आहेत? आपण सांगितलं की 32 किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि समृद्धी महामार्ग जवळपास 700 किलोमीटरचा आहे. 4 वर्षात 700 किलोमीटर पूर्ण रस्ता झाला आणि 32 किलोमीटर होत नाहीये. याच्या पाठीमागं एका राजकीय पक्षाशी संबंधित माजी खासदाराची कंपनी या रस्त्याचं काम करत आहे. नाव तुम्ही घ्या. माझा एक प्रश्न या संबंधित की दारू तीच आहे, फक्त बाटली बदललेली आहे, डिपार्टमेंट बदललेलं आहे, तर या संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार का आपण?
मंत्री महोदय,
सभापती महोदय, हा रस्ता आपल्या MSRDCकडे दिल्यानंतर हा मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्याचा आहे आणि त्या कालावधीमध्ये पण जेव्हापासनं MSRDCमध्ये हँडओव्हर झालाय तेव्हापासनं जर सांगते आणि जर हां तो NHAIच्या अंतर्गत त्या ठेकेदाराला मिळाला होता. जी कारवाई NHAIने केली की नाही त्याची माहिती माझ्याकडे नाही आहे. MSRDC हां
2 वर्ष अधिकचे झालेले आहेत. आता तुम्ही या ठेकेदारांवर नवयुगा नावाच्या आणि STEC नावाच्या ठेकेदारावर तुम्ही काही कारवाई करणार आहात का?
त्या ह्या रस्त्यामध्ये 7 ते 8 महिने मे मध्ये पण पाऊस झाला अध्यक्ष महोदय आणि नोव्हेंबरपर्यंत हा पाऊस होता, त्यामुळे 7-8 महिने पावसामुळे आणि 2-2.5 लाख डेली त्या ठिकाणी वाहतूक होत राहते गाड्यांची, त्यामुळे ह्या रस्त्याला विलंब होतोय.
स्पेसिफिक प्रश्न आहे.
तरीसुद्धा
ठेकेदारावर कारवाई करणार का हा प्रश्न आहे त्यांचा स्पेसिफिक.
जर मार्च 2026 पर्यंत संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी हा काम नाही केलं तर त्याच्यावर कारवाई करू. आणि ॲम्ब्युलन्सच्या बाबतीमध्ये सुद्धा ट्रॅफिक पोलीस आणि वॉर्डन ह्यांची मदत घेऊन आपण ॲम्ब्युलन्सला रस्ता क्लिअर करून देत असतो. जरी अशी घटना कुठे घडलेली आहे त्याची माहिती घेऊन संबंधितांवर कारवाई करू.
खोडके. हा,
महोदय, समृद्धी महामार्ग अमरावती जिल्ह्यामध्ये नांदगाव खंडेश्वर पासून अमरावतीला यायला तो जो.
त्यांचं झाल्यावर आपण बोला. नाही नाही नाही, प्रश्न आता 20 मिनिटं झाला डेव्हलप, आता तुम्ही डायरेक्ट अमरावतीकडे गेले. प्रश्न ठाण्यावरचा आहे आणि म्हणून मला वाटतं मंत्री महोदय आपल्याला काय बोलायचं ते बोला, आपण बोला.